गाव अ, जिल्हा परिषद गटातनं तुम्ही निवडणूक लढवणार आहे असं तिथं बोललं जातं आहे.
हा बॅनर मी बघितलेले आहेत. मला बऱ्याच लोकांचे फोन आले का आपण निवडणूक लढवत आहात का. आता लोकांनी एक मुखाने सर्व त्या गटातील लोक, सर्व पक्षीय लोक येऊन मला भेटून गेलीत आणि आमच्या तुम्ही वैरा, कारण मी पंधरा वीस वर्ष कधी काय निवडणूक लढवलो नव्हतो. आणि लोकांचा आग्रह आहे, कारण बघूया पुढं काय, जास्त आग्रह असेल तर शेवटी उभं राहावं लागेल.
पण कालचा तुमचा बॅनर पडला, लगेच तिवरे साहेबांचा बॅनर पडला, काय सांगाल याबाबत?
मग त्याच्यामध्ये तुम्ही तुलना केली असेल ना, काय कोण कोणाच्या बरोबर काय
दो दोन तिवरे आणि एक धिरडे, दोन तिवरे आणि एक धिरडे अशी लढत होणार.
तर रे, आम्हाला लढीला आम्ही घाबरत नाही हो. असं काय लढायची वेळ तर लढणार, शिवसैनिक आम्ही, यश अपयश कुठं असेल, लढायला तर आम्हाला शिकवलं ना, आमचा नेताच लढा आहे, त्याने इतिहास घडवला, तर आमचा काय विशेष आहे? हा बरोबर नाही. आज आमच्या नेत्यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घडवला ना इतिहास, हिंदुत्व वाचवलं ना, आहे का नाही, वाचवलं ना हिंदुत्व, जे बाळासाहेब जे विचार होते ते वाचवलंच ना. तर त्यांनी एवढी बलिदान दिलं आहे, तर आमच्याकडे काय राहिले, जनता बोली उभा राहील जेव्हा दिवशी.
म्हणजे नडगाव म्हणजे नडगाव जिल्हा परिषद गटात चुरस बघायला मिळेल.
हा चुरस काय होणार नाही, बघा तुम्ही, चुरस बिरस काय होणार नाही, एकतर्फी होईल. जनता बोलते, जनता बोलते, जनता नाव घेते, एकतर्फी होणार, काळजी करू नका.
चालेल, धन्यवाद.